आजपर्यंत एकही इलेक्शन नोटिफाय झालेलं नाहीये किंवा एकही इलेक्शन घेण्यात आलेलं नाही. त्यावर सर्वोच्च न्यायालयाने तीव्र नाराजी व्यक्त केली आणि राज्य निवडणूक आयोगाने त्यांचं जे काम आहे संवैधानिक त्यामध्ये कसूर झालेली आहे अशा प्रकारचं ऑब्झर्वेशन सुद्धा सर्वोच्च न्यायालयाने आज केलं की वेळेच्या आत या मुदत तिच्या आत या निवडणुका व्हायला पाहिजे होत्या. त्यानंतर मूळ याचिकाकर्त्यांतर्फे आम्ही आज आक्षेप घेतला की वेळोवेळी कारणं दाखवून केवळ निवडणुका या लांबवल्या जात आहे, सगळी प्रक्रिया परत नव्याने प्रत्येक वेळी करण्याची कुठली आवश्यकता नाही. अशा पद्धतीने जर प्रक्रिया नव्याने करत गेले तर किती दिवस इलेक्शन्स होतील हे सांगता येत नाही आणि बोर्ड एक्झामचं वगैरे जे कारण देत आहेत त्यामुळे तर ते मार्चच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. अशा स्वरूपाचे आम्ही आक्षेप घेतले. दोन्ही बाजूंचं म्हणणं ऐकून सर्वोच्च न्यायालयाने राज्य निवडणूक आयोग आणि राज्य सरकार यांनी या प्रकरणामध्ये कितपत तयारी केली आणि त्यांची कारणं काय जाणून घेतली. ती जाणून घेतली असता साधारणतः तीन कारणं सर्वोच्च न्यायालयासमोर दर्शवण्यात आली. एक म्हणजे आमच्याकडे पुरेसे ईव्हीएम्स नाही आहेत, दुसरं म्हणजे आमच्याकडे आवश्यक तेवढा स्टाफ नाही आहे आणि तिसरं म्हणजे बोर्ड एक्झाम्स आहेत आणि सणांचा कालावधी आहे, त्यामुळे या निवडणुका आम्ही वेळेत घेऊ शकलो नाही. त्यामुळे आम्हाला जानेवारीपर्यंत मुदतवाढ द्या, तोपर्यंत आम्ही प्रक्रिया पूर्ण करू अशा स्वरूपाचा त्यांनी आज अर्ज केला, विनंती केली तोंडी.
आणि या संदर्भात आपण बोलूया, ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अंबादास दानवे आहेत आपल्यासोबत.